शिक्षक समन्वय संघाच्या सामूहिक आत्मदहन आंदोलनाची सभागृहाच्या माध्यमातून आमदार शशिकांत शिंदे यांनी घेतली आहे दखल. बघूया या संदर्भाचा ग्लोबल न्यूजचा रिपोर्ट.
तुम्ही बसलेला आहात. काल या सभागृहामध्ये शिक्षक आमदारांनी एक विषय काढला होता की आझाद मैदानावर जे शिक्षकांचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये एकाने रॉकेल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. सभापती महोदय, त्यावेळेला आपण निवेदन देण्याचा सूचना केली होती. सभापती महोदय, काल परभणी, जालना, बीडमध्ये सुद्धा अशा प्रकारचं आत्मदहन करण्याचा प्रयत्न झाला. आज धाराशिवमध्ये पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न होत आहे. त्यांची मागणी जी आहे की शासन त्याच्याकडे लक्ष देत नाही.
अहवाल अहवाल
त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चौदा ऑक्टोबरचा टप्पा अनुदान जी आर काढून अनुदान देत नाही, या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे.
दिले सगळे. आता फक्त चर्चा औचित्य.
आणि म्हणून शिक्षक आता जर स्वतःला पेटून घेत असतील तर शासनाने गंभीर्याने घेतलं पाहिजे.
हा, हे अहवाल मांडल्यावर घेत हक्कभंग.
आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सभागृह संपायच्या आतमध्ये शासनाने याचं निवेदन निश्चितपणाने करावं.
सभापती महोदय, अ, प्रामुख्याने शिक्षण मंत्री शालेय यांनीच त्याच्यावर मांडणी केली पाहिजे, कारण अ, आपल्याला हे काय आता लपवून ठेवताच येत नाहीये की वेगवेगळ्या अ, लोकोपयोगी, ज्याला आपण म्हणतो की व्यक्तीला डायरेक्ट बेनिफिट देणाऱ्या अ, सवलती गेल्या काही काळात भरपूर दिल्यामुळे, आणि ते काही चुकीचं नाही, त्याची आवश्यकता होती.
औचित्य मी काय सांग पटलावर ठेवलं. औचित्य मांडा.
आता राज्याची आर्थिक स्थिती ही अ, अ, अशी आहे की थोडं थांबून एक एक गोष्ट करावं लागेल. अ, मी सभागृहात मांडलं तर माझ्यावर हक्कभंग येईल, पण मला थोडंसं गणित कळतं, त्याप्रमाणे बजेट काय नाही, पण मी त्यातलं व्यावहारिकता म्हणतो भाई. आता बजेट जे झालं ना सँक्शन, ते सँक्शन होऊन एकतीस मार्च म्हणजे या बजेटमधले पैसे मिळतात आणि एकतीस मार्च नंतर पुन्हा एकदा नव्याने बँकेचं लोन घेणं, त्याच्या मर्यादा मर्यादा वेगळ्या कारणाने आपण मर्यादेच्या आत आलेलो असतो. प्लस केंद्राचं आपल्या डायरेक्ट टॅक्सेसच्या अगेन्स्ट जे हे मिळणार, त्यामुळेच म्हणतो मी मिळणार आहे. हा, डायरेक्ट टॅक्सेसचं कॉन्ट्रीब्युशन याला मोठं आहे आणि ह्या सगळ्यातून एक एप्रिल नंतर ही जी दरवेळेला फायनान्स फायनान्स म्हणजे काल मी वंजारीजींना उत्तर दिलं की फायनान्स देत नाहीये लायब्ररीचे चाळीस टक्के, तर खूप गोष्टी एक एप्रिल नंतर स्मूथ होतील. आता हे आंदोलकांना कसं समजवायचं, तर मग त्यासाठी मी अधिकृत निवेदन करायला लावतो की जर आम्ही जी आर काढलाय, जी आरचा अर्थ असा आहे की सरकार बांधील आहे, पण असं आहे की मूळ त्याच्यात जातच नाही मी किंवा निर्णय झाला होता पाच पाच हजार रुपयाचा स्टॅम्प घ्यायचो की आम्हाला कधीही अनुदान नको, अजून अनुदानकडे आलो आलो बरेच पुढे आलो, तीन टप्पे झाले मला वाटतं, चौथा हो तीन टप्पे झाले, चौथ्या टप्प्यावर आलो आहे मी.
नाही नाही,
मी सभागृहाला आता शशिकांतजी सारख्यांनी मुद्दा उपस्थित केल्यामुळे त्याचं उत्तर दिलं पाहिजे.
आज आज निवेदन करावं.
म्हणेल की सरकार जेव्हा जी आर काढतंय, सरकारचा एक रुपया कुठे जात नाही, ते एका अर्थाने नोटच आहे.
पाचशे रुपयाची. त्यामुळे अधिकृत निवेदन करायला लागतं.
औचित्य नोट करू. मी भावना गवळींना बोलायला देतो. तथापूर्वी तत्पूर्वी एक घोषणा करतो. आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये दर्शविण्यात आलेली महाराष्ट्र विधान परिषद नियम त्र्याण्णव अन्वये सूचनाची निवेदने सभागृहाच्या पटलावर ठेवल्याचे मी घोषित करतो.